नमस्कार. आता मी आलेलो आहे समुद्रावर, म्हणजे आलेलो आहे किल्ल्यात. किल्ल्यात या समुद्रावर आलेलो आहे. जरा आलेलो आहे फिशिंग करू, बघूया काय मिळतं काय, कारण बरेच दिवस ना मासे खाल्लेले नाहीत. पाण्याने एवढं कर केलं ना की गावात एक मासं पकडून चान्स नाही, माहिती आहे. म्हणून आले रत्नागिरीत, टाकते भेंडराज, बघूया बघितले तर. हे बघा माझ्यावर आलाय. हे बघा, परवा तो होडी चालक होता ना, व्हिडिओ होतो ह्यो ओमकार पेटकर, म्हणजे जबरदस्त त्याका टेक्निक आहे असं तो म्हणताय हा. <laughs> आपल्या काय माहिती नाही, तर बघूया. आणि इकडे एक आपले या किल्ल्यातले ना स्थानिक आहेत, स्थानिक. हे बघा कोण, भाटकर, भाटकर. तर ह्याचं सगळं विचारून घेतलंय, माणूस बुडता कधी, <laughs> भरती कधी येता, सगळं विचारून घेतलंय आहे. तर आता आम्ही त्यांच्यावर आता फिशिंग थोडीशी करूया, बघूया काय मिळता काय. मस्त आहे निसर्ग पण चांगला आहे बघा पाठी. आपण एकटं सुद्धा आनंद घेऊ शकता आणि आनंद घेतलाच पाहिजे. तर बघूया आता काय होत आता. मस्तपैकी व्ह्यू आहे इकडे बघा, समुद्र जबरदस्त. हो बघा, हो बघा कसं ह्याच्यातनं जायचंय बघा, झक मारले ते मासे. <laughs> म्हणजे ह्याच्यात पडलाव ना आणि पाय बी मोडलो की विषय संपलो. असे हे दगड आहेत. तर तुम्ही आला तर काळजी घ्या, फटीफटी पाय घेऊ ना 100% मोडणार. आणि पाय घसरगुंडी पण आहे, पाय सरलो की संपलं, दात पण पडतील, म्हणजे सगळेच अवयव बाद. तर काळजी घ्या. हे बघा जाताना हे पोरगं भेटलं मात, तर एका मी विचारलं काय करतस, तर तू आता बकरे राखतस ना. तर हे बघा त्याचे बकरे समोर, ते बघ बकरे, म्हणजे हे पोरगो बकरे राखताय. तर ह्यांच्याकडे शिकून घ्या सगळ्यांनी. किती जायचं तू आता?
दहावी झाली आता.
दहावी. तुझं नाव काय?
मोहम्मद कैफ.
मोहम्मद होय ना.
मोहम्मद कैफ.
बघा ह्या पोराकडे बघा, म्हणजे दहावी झाली आहे आता आणि तो रिकाम्या घराशी बसलो नाही आहे, तर तो बोकडं राखताय. म्हणजे बोकडातनं 100% उत्पन्न आहे, मला पण माहिती आहे. त्यांना सुद्धा तो आता काम करताय. तर धन्यवाद, मस्त मित्रा. हा मस्त मस्त. ह्यो बघा, ह्यो मगाशी भेटलो ना तो ह्यो मित्र आहे आपलो. ह्यो आता पागणार आहे, म्हणजे मी पण पागतोय. माझ का वाटला मी आडच पागतोय की काय, पण माझ्यापेक्षा काही कलाकारच पागणार आहे माहिती आहे. म्हणजे आम्ही ह्याच्या इथपर्यंत पोचू शकत नाही, एवढं मोठं पागी आहे माहिती आहे. कारण ही कला वेगळी आहे, माका आयुष्यात जमणार नाही, खरं सांगतोय. म्हणून सांगतोय या दुनियेत ना कलाकार लय मोठे आहेत, फक्त वाटतं काय आम्ही आडच करतो, पण आपल्यापेक्षा शतपटीनं असे कलाकार मोठे आहेत. तर ह्याचा बघूया कसं पागणं आहे का, मग दाखवतोय. तुला कसा वाटतंय? आडच वाटतंय ना. आता बघितलंच ना कसं पागता तो, ह्यो बघा हैराण आहे, हैराण होशील ना. आता बघूया कसं पागता तो. तर जाऊयाच ह्याच्या बरोबर.
जरा वडापाव खाऊया जरा. एक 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 एक. ये रे भाऊ, ये रे. आता बघा सलमान आहे आपल्या बरोबर. सलमान ना जर काय पाक फेकला माहिती आहे ना, जबरदस्त पाक फेकला आणि त्या पाण्यात पूर्ण डुबलो माहिती आहे. पण मस्त हॅट्सअप तुका, जबरदस्त. हा आहे ना, हा पण जबरदस्त. आता वडापाव खातो आहे, चांगला का वडापाव? हा? पाणी पाणी आलोय काय? हा हा, ठीक आहे, ओके. पाणी पण आहे आपल्याकडे. हे चला आता वडापाव खाऊया. सलमान मस्त जकास. आता का उडव, आम्ही बघतो काय पकडत असता. हे चला, आम्ही आलो आहे किल्ल्यातल्या समुद्रावर फिशिंग करू. ह्यो मोठो फिशर मॅन, हेका अजून नाही गळी टाकले ना अजून आम्ही ते. <laughs> हे बघा पाठी समुद्र बघा. हा बरोबर आहे. आता समोर ना हे पोरं येतच आहेत, तर ते आपल्या माश्या, त्या मासे कसे पकडायचे दाखवणार आहेत. पण मी ठरवले आहे, त्यांनी मासे जरी पकडले नाही ते घराशी काही न्यायची, सोडायचं नाही. हे बघा, हे बघा, हो एक आपलो आहे फंटर, ह्यो आलेलोच आहे. हा, आणि हे आपले ते किती आहे बघा. काय जोडलं तुका? जोडलं झालाय? नाही नाही, मी म्हणलं जोडलं झालं की असं दाखवलं. हा ओके ओके, चला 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 पिशवी चला, आम्ही वाट बघतो तुमची. चला आता आपण चाललेले आहे सगळे. सुरुवात झाली आता. हे बघा घरी म्हणजे मेंढवतच आहे. हे काय आणलं आहे?
आतडा कोंबडीचा.
कोंबडीचा आतडा.
आणि बघा, तो इकडे पण मेंढा बघा. तो काय करतो, तो काय करतो? अजून मेंढवायची का रे?
ए, शिसा दाखव.
आणि तू काय, ए तू तू रिकामच काय बघायला?
बघायला.
अरे बघून बायकोंची पोटं कशी भरणार तुम्ही? कामधंदे करा. नुसता बघतच असलाय काय? खुलावलाच आहे की काय तू? गरो घे, घरी हातात घे.
अजून कॉलेज चालू आहे.
अरे बा, आता बस नाही तर प्रोग्रेसला राहा. कॉलेज चालू आहे, कॉलेज चालू आहे. हो का, पाऊस आलो. हो बघा, हो इकडे एक उभो आहे, टाकलेले घरी. आता हाय कर. हो बघा, ह्यो एक उभो आहे. आणि ह्यो इकडे हाय, ह्यो म्हणता मी दहावीत आहे, काय काम नाही. मग दहावीतलं पोरं शेल्डी दाखवा होतो माहितीये काय?
बारावी.
आज ते बारावी. अरे मग दहावीतलं पोर शेल्डी दाखवा होतो शाळा शिकवून. तुका काय म्हणतात, माझं काय येत नाही अजून. ह्यो बघा, ह्यो इकडे एक आहे. आणि हे हे आमचे काय रिकामे जातात. कधी आलेले मी, तुम्ही काय करता काय? आणि हे रेनकोट कशा घातलेले?
जरा लांब जायचंय ना, थंडी नाही लागली पाहिजे.
अरे का थंडी, अरे काय तुम्ही करणार? समोरच मंदिर आहे. हे मंदिर असलाय मंदिर. अरे बापरे, अरे तू बारावीत ना रे?
इकडचा इकडं नाही मी.
अरे हो, पण ज्या एरिया जायचं त्या एरियाची माहिती पाहिजे आपल्यास. मग तू आलेलो कशा तिकडे?
पहिल्यांदा इला असं.
अरे मग माहिती पाहिजे आपल्यास. काय झालं, जोखीम झालं तर करणार काय?
आहेत ना मित्र हे काय.
मित्र मित्र, अरे मित्र किती, मित्र काय करणार आहेत? असं काय करू नको, लक्षात ठेव. आपल्याला माहितीकडे जायचं आपण. हे हे दोघे बागडे बघा काय करतायत ते. दोघे बागडे आहेत. एका एक अजून एक एक वेळ झालं तर टाकत नाही. हे बघा, त्यांचा बघून हे टाकताय. त्या बघा. काय करणार आता? ह्यो बघा, ह्यो 12वी शिकलेलो पोरगो आहे. चांगलं पोरगो आहे, प्रेमळ पोरगो आहे. म्हणजे ह्याचा पण चॅनल होता. खायचा होता कोकणी मुलगा, याचा चॅनल होता. पण काय झाला माहिती आहे, इंस्टाला चॅनल होता याचा, पण नेमकं त्याचा मोबाईल फुटलो आणि त्याचा नशीब फुटला <laughs> माहिती आहे, आणि चॅनल बंद झाला. पण दिल सोडू नको, समा ना. चालू कर, चालू कर, कारण तुका पोरगी बिरगी भेटू का? इंस्टावर तुका पोरगी भेटली, विषय संपला. <laughs> चल, ओके. <laughs> तो बघा खंय पाकताय तो, लय आतमध्ये खोल गेलो आहे. सलमान आहे तो. हो बघा, लय आतमध्ये गेलो आहे.
ते बघा आमच्यातले दोघे जण बसले असे आहेत की 10 मिनिटं कसे बसतात तसे बसलेले आहेत बघा. <laughs> गेल्यातली नाही मासे अजून गावलो आहे. काय कर्मा मासे पकडणारे आलेले आहे. हे बा ए ए टोपीवाले काय मासे भेटताय की नाही?
भेटतात भेटतात.
हा नशिबाचा खेळ म्हणजे काय, दिवसभर काय बीबीए मारायचे काय पोटावर आम्ही?
नशिबाचे खेळ.
<laughs> ये बाबा काय आहे तुझा काय?
नाही अजून काय लागत नाही आहे.
अरे काय लागत नाही तुझं मी घरी उडवत आहे माहिती आहे तू. <laughs> तर ह्यांच्यावर काय माझा भरोसा राहिलेला नाही आता, कारण वाजले 4. तर आता आम्ही थकलेलो आहे. मी पण आता हे बघा, हे पण दोघे आहेत, ह्यातली पण काय भेटला नाही. हे गपचूप आपले गुपचूप उभे आहेत, काय भेटत नाही रे.
पाणी सुंदर काय आवडतं गाव.
होय ना, म्हणजे अजून ते आशेवर आम्हाला ठेवतच आहेत. बघूया बघूया अजून एक तासभर. सलमान विचारतं काय नाही काय म्हटलं काय नाही असं ना, आमच्यात पण अर्थ नाही आहे. <laughs> तर हे बघा सगळी मिटिंग बसली आता. आणि ह्यो एकटो मेहनती पोरगो हो बघा, अगदी एकदम एकटोच हे करताय. हा आणि सलमानला पकडला ना थोडेसे हे बघा पागून. सलमान काय कायच नाही मासो का नाही का, पण तू काय कारण काय सांगू शकतोस?
काय माहिती.
काय माहिती कारण सांगितलं नाही. <laughs> तर ह्या काय तू काय करतो आता या
चालला होता.
पागाय मग आतमध्ये काय म्हणतोस काय?
नाही काय टाकला होय.
LIC बिलायसी
चप्पल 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 बघा चप्पल.
हा हे चप्पल आहेत ना काय बघा, म्हणजे पादुका आहे पादुका.
पादुका. तू घालून आला तिकडे जाणार नाही.
एवढं पुढे जाणार आहे आता बघूया.
हो हे चालला होता.
दोघे पण जाता बाय.
होय.
ओके ओके जावा. हे बघा तर आता हे बघा ह्या दोघांनी हे बघा हे आणि हे पोरगो दोघांनी ह्या आता रॉडवर मासे काढला नाही, म्हणजे रॉडला घरीच लावला नाही आहे, पण ते काय मासा लावतात ते मासं तेवढं काढलेलं बघा. ताबूस आहे ना ह्यो काय आहे? हा लासा लासा मासा हा बघा केवढं मोठं मासा बघा, एवढं मोठं काढलेलं आहे. जरा बरं ना हो बघा केवढं मासो आहे तो मस्त. मासे का नाही भेटले काय कारण सांगतात? हे मासे का नाही भेटले कारण काय सांगू शकतो? आम्हाला घराशी सांगू लागत.
काय पाणी थंड पडलंय,
पाणी पाणी थंड, पाणी थंड असतं पावसात.
शील पडलाय म्हणजे पाऊस जास्त पडल्यामुळे काय ऊन काय काय नाही वगैरे असं.
हा मासा असं काही घटना घडतात त्याच्यामुळे मासं नाही आहे. तर आम्ही काही नाराज नाही आहे, मुन्ना जरा नाराज आहे कारण भरपूर प्रयत्न केला होते त्यांना, पण ठीक आहे चला निघूया घराशी.
लास्ट पर्यंत पोहोचत होता.
काय परत आपण आज उद्या काय संकष्टीच आहे, नाही भेटले तर आपण मला झाला
आता म्हणून संकष्टी पाळली पाहिजे.
संकष्टी पाळ म्हणून संकष्टी पाळा.
आता माझी संकष्टी आहे. आता माझी संकष्टी आहे.
आता ह्या पोरांचे उपवास असणार संकष्टी. तर चला बाय बाय.